उद्धव ठाकरेंच्या जनसंवाद दौऱ्याला आजपासून सुरुवात झाली. ही सुरुवात झाली ती रायगडमधून. पण हा रायगड दौरा का महत्वाचा ते आपण जाणून घेऊयात. तर रायगड लोकसभा मतदारसंघात एकूण पाच सभा उद्धव ठाकरे घेणार आहेत. दुपारी एक वाजता पेणमध्ये उद्धव ठाकरेंची पहिली सभा झाली. त्यानंतर दुपारी चार वाजता अलिबागच्या चौल इथे दुसरी सभा झाली, तर तिसरी सभा झाली रोह्याला आणि त्यानंतर पुढच्या सभांचं वेळापत्रक देखील ठरलंय. येत्या काही आठवड्यात लोकसभा निवडणुका पार पडणार आहेत आणि त्यामुळंच ठाकरेंची ही जनसंवाद यात्रा आणि त्यातही रायगड दौऱ्याला विशेष महत्त्व आहे. कारण रायगडमधील तीनही आमदार सध्या मुख्यमंत्री शिंदेंच्या बरोबर आहेत, ज्यात महाडचे भरत गोगावले, अलिबागचे महेंद्र दळवी आणि कर्जतचे महेंद्र थोरवे येतात. शिवसेनेत फूट पडल्यानंतर हे तीनही आमदार शिंदेंसोबत गेले आणि त्यावरूनच या यात्रेतील पहिल्याच सभेत उद्धव ठाकरेंनी टीका देखील केली आहे.
गीते साहेब, गेल्या वेळेला आपल्याला दुर्दैवाने पराभव झाला, तरी का धन्यवाद देतोय? कारण त्यावेळेला सुद्धा रायगड मोदी लाटेत वाहून नव्हता गेला, विरोधात मतदान केलं होतं. आता आता रायगडमधनं जो निवडून आला तो मोदी लाटेत वाहून गेला, पण माझा रायगड तसाच आहे. आणि आता उलट रायगडकर खुश झालेत, कारण त्यांना जे पटलं नव्हतं ते त्यांनी तेव्हा दाखवलं होतं. आता तर आपण हुकुमशाहीच्या विरोधात उभं राहिलेलो आहोत, नुसतं मोदींच्या विरोधात नाही, मी व्यक्तीच्या विरोधात नाही, आम्ही हुकुमशाहीच्या विरोधात उभे राहिलो आहोत. आणि रायगडमध्ये मला नाही वाटत जास्त काही प्रचार करण्याची गरज आहे, कारण गेल्या वेळेला एवढा करून सुद्धा रायगड ताठ मानेनी मोदी विरोधात त्यांनी मतदान केलं होतं. यावेळेला तर प्रचंड लाटेच्या पलीकडे सुनामीसारखं मतदान होणार आहे रायगडमध्ये मोदींच्या विरोधात, हुकुमशाहीच्या विरोधात.
एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि नारायण राणे यांच्या मतदारसंघांवर उद्धव ठाकरेंकडून लक्ष केंद्रित केलं जात आहे. या दोन दिवसाच्या दौऱ्यात स्थानिक नागरिकांच्या प्रश्नांसोबतच आगामी निवडणुकीची रणनीती देखील ठाकरे गटाकडून केली जाणार आहे. शिवाय रायगड जिल्ह्यातील दौऱ्यात उद्धव ठाकरे विधानसभेच्या संभाव्य उमेदवारांना बळ देण्याची देखील शक्यता आहे. तर शिंदेंच्या शिवसेनेच्या आमदारांविरोधात कोणाला बळ दिलं जात आहे, उमेदवारी दिली जाऊ शकते, याबद्दल देखील चर्चा केली जाऊ शकते. तर काही दिवसांपूर्वी मोदींनी घराणेशाहीवर आरोप केला होता आणि त्यावरूनच गद्दारांची घराणेशाही म्हणत शिंदेंबरोबरच तटकरे कुटुंबावर देखील उद्धव ठाकरेंनी हल्लाबोल केलाय.
की कल्याणमध्ये मी गेलो त्याच्या एक दोन दिवस आधी मोदीजी येऊन घराणेशाहीवरती बोलून गेले होते, घराणेशाही. मी कल्याणमध्ये दुसऱ्याशी गेलो, म्हटलं घराणेशाहीचा विरोध आहेच, पण कल्याणमध्ये आणि योगायोगाने इकडे सुद्धा आणि पलीकडे कोकणात सुद्धा घराणेशाहीच नाही तर गद्दारांची घराणेशाही आहे, गद्दार घराणेशाही.
गद्दारी करणारे घराणेशाही आहे. आणि म्हणून इकडे केवळ ग-, मोदींच्या भाषेत म्हणजे आता मग जे काय खासदार निवडून गेलेत आणि पालकमंत्री आहेत त्यांना भाजपने जाहीर करावं, आम्ही तिकीट देणार नाही कारण ही घराणेशाही आम्ही इकडेच बंद करणार. करा, हिंमत असेल तर करा. ना राज्यसभेत पाठवणार ना विधान परिषदेत पाठवणार, कारण अशी कुजबूज येते. कारण त्यांना आता कळलंय लोकसभेत तर निवडून येऊच शकत नाही, मग मागच्या दारातनं पुन्हा तटकरे राज्यसभेत जायचा प्रयत्न करतील. मोदींनी सांगायला पाहिजे गेट आउट, मला घराणेशाही चालणार नाही. पालकमंत्री बिंत्री असेल तर तू पालक आणि तुझी मुलगी घरी काय ते करा, इकडे माझ्या पक्षात स्थान नाही.
या दौऱ्यात लोकसभेसाठी सुनील तटकरे यांना शह देण्यासाठी ठाकरे गटाकडून रणनीती आखली जातीये. राष्ट्रवादीचे खासदार सुनील तटकरे यांना शह देण्यासाठी महाविकास आघाडीकडून रायगड लोकसभेसाठी अनंत गीते यांच्यावर उमेदवारीची अधिकृत घोषणा या दौऱ्यात केली जाऊ शकते. अलिबागचे आमदार महेंद्र दळवी यांच्यासमोर अलिबाग इथल्या ठाकरे गटाचे ज्येष्ठ जिल्हा परिषद सदस्य सुरेंद्र म्हात्रे यांना उद्धव ठाकरे बळ देऊ शकतात. ते विधानसभेचे संभाव्य उमेदवार मानले जातात. कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांच्यासमोर ठाकरे गटाचे रायगड उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांना ठाकरे गटाकडून बळ दिलं जाऊ शकतं. ते कर्जत विधानसभेचे संभाव्य उमेदवार मानले जातात. तर शिंदेंच्या शिवसेनेचे प्रतोद भरत गोगावले यांच्या विरोधात महाडच्या माजी नगराध्यक्षा स्नेहल जगताप यांचं नाव पुढे येऊ शकतं. आणि त्यामुळंच रायगड जिल्ह्यातून सुरू होणाऱ्या दौऱ्यात उद्धव ठाकरे नेमकं काय बोलतात, कोणावर निशाणा साधतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. शिवाय आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्ष संघटनेला उभारी देण्याचा प्रयत्न या माध्यमातून केला जातोय आणि यात पक्षप्रमुख कितपत यशस्वी ठरतील हे पाहणं देखील औत्सुक्याचं आहे.